नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिका नेहमी चर्चेत असतात. मित्रांनो, मालिका खूप पाहण्यासारख्या असतात आणि मालिकेचं शूटिंग देखील खूप जबरदस्त असतं. तर मित्रांनो, टी आर पीच्या नंबर वन लिस्टमध्ये राहणाऱ्या सर्वच मालिका असतात, त्याचपैकी एक ठरलं तर मग मालिका आहे. मित्रांनो, ठरलं तर मग मालिका आपण नेहमीच पाहतो आणि त्याच मालिकेमधून सध्या एक खूप वाईट बातमी समोर आली आहे. तर आता मित्रांनो, बातमी काय आहे संपूर्ण तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे सांगणारच आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या व्हिडिओ जर आवडला असेल तर एकदा लाईक करून घ्या. मित्रांनो, या ठिकाणी जे आहे ते मालिकेचं शूटिंग चाललं असतं आणि सायली आहे ना, तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरून ही बातमी शेअर केली आहे. मित्रांनो, मालिकेमधील एका वॉर्ड बॉय जो आहे तो अचानकपणे अपघातामध्ये वारलेला आहे. मित्रांनो, त्याचा बाईक ॲक्सिडेंट झाला आणि त्यामध्ये त्याचा दुःखद जो आहे तो मृत्यू झालेला आहे. मित्रांनो, नेहमी रोज तो वॉर्ड बॉय शूटवरती यायचा आणि शूटमध्ये सगळीकडे मदत करायचा. याच गोष्टीमुळे आता सगळ्यांना त्याची सवय झाली होती, परंतु त्याची अचानक जाण्याने जे काही आहे ते सगळ्यांची गैरसोय झालेली आहे आणि सगळ्यांना खूप वाईट वाटत आहे. मित्रांनो, ॲक्टर जरी नसला तरी शूटिंगचं सर्व टीम खूप सारी मेहनत घेत असते आणि प्रोडक्शन हाऊससुद्धा खूप मेहनत घेत असतं. त्याचमुळे जे काही आहे ते सिरियल ट्रेडिंग आणि टॉप ट्रेंडिंग आणि टॉपला जात असते. आता ते सायलीचं म्हणणं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते या सगळ्या गोष्टींबद्दल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या बातम्यांकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.